नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आत्ता घरी पोचले आहे मामाच्या. तर त्यांची पूजा वगैरे थोडी म्हणजे आवरली होती सकाळीच, खूप लवकर सकाळी होती पूजा. तरीसुद्धा मग मी आल्यानंतर थोडंसं शूट वगैरे केलेलं आहे. जेवढं शूट केलेलं आहे तेवढं मी दाखवते, कारण खूप सकाळची पूजा असल्याने प्रत्येकालाच असा वेळ हे नव्हता आणि मीही खूप लेट आले होते. तर हे आहेत माझे मामा मामी आणि त्यांचं असं म्हणजे घरामध्ये येण्याचं जो शूट आहे तो मला करायला सांगितला होता, त्यामुळे मग मी करत होते. प्रत्येक वेळेस फोटोशूटवाले पण खूप होते, त्यामुळे मग मी फक्त शूट करत होते. काही फोटोसुद्धा क्लिक केलेले आहेत.
संकल्पी पावावे निर्मळी शावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मन कामना पुरती. जय देव जय देव जय देव जय देव जय सद्गुरुनाथा. आरती ओवाळी तो चरणी कोणी माता. जय देव जय देव. आपला पद निराकार आपला आशीर्वाद प्रत्यक्षारी मनोभावे आपली सेवा ते करती त्याच्या इच्छा सर्व पुरविल्या जाती. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा. आरती ओवाळी तो चरणी कोणी माता. घेता आपले नाम हरपले भान चाचर पेरे मन होते तल्लीन. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा. आरती ओवाळी तो चरणी कोणी माता. श्री पाचे गुणांचा ज्योती प्रकाश राजाना. 16 सांडे भात कोटड्या काया निर्मिली हरिने काया निर्मिली. नव दरवाजे खिडकी नव दरवाजे खिडकी यात मूर्ती बसवली. ओ वाळा ओ वाळा माझ्या सद्गुरुराया माझ्या सावळे राया. पाचवे गुणांच्या ज्योती पाचवे गुणांच्या ज्योती प्रकाश राजाना. सप्ते सागराचा वेढा कैसा घातला देवा कैसा घातला.
आणि ही मस्त पूजा केलेली आहे आणि पूजा छान प्रकारे केली आहे, कारण त्यांनी जे ज्यांना बोलवलं होतं ब्राह्मण म्हणून त्यांनीच सर्व विधी वगैरे केलेले आहेत. सत्यनारायणची वगैरे पूजासुद्धा झालेली आहे. जे बंगल्याच्या वरती वगैरे काय ठेवायचं असतं, ह्या विधी असतात, ह्या सगळ्या विधी आम्ही करून घेतल्यानंतर, कारण हे सर्व विधी ह्या लेट केल्यात आणि आधी जी वास्तुशांती वगैरे होती ती आधी करून घेतली. आणि हे सर्व असं केल्यानंतर जे आमच्याकडे पद्धत असते की डोक्यावरून पाणी टाकणं वगैरे हे ते. आता हे दोन्ही माझे मामा मामी आहेत आणि मग त्यांच्या म्हणजे जे काही प्रथा रूढी आहेत त्या त्या आम्ही करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि याच्यामध्ये जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे वरतून माझी मम्मी पाणी टाकत आहे दोघांच्याही अंगावरून नंतर, कारण वायर जे म्हणजे डेकोरेशन केलं होतं किंवा लायटिंग वगैरे होतं तर त्याचं म्हणजे वायर्स होत्या, त्यामुळे असं करंट वगैरे लागण्याची शक्यता, त्यापेक्षा एक सावकाश व काळजीपूर्वकच ही विधी केलेली आहे. आणि खूप छान प्रकारे केलं होतं आणि सगळ्यांनाच आवडलं. आणि म्हणजे हे करतात प्रत्येकाकडे जशी पद्धत आहे तशी केली जाते, पण आमच्याकडे जशी आहे तशी आम्ही केलेली आहे. थोडंसं म्हणजे वरतून टाकतात, घराच्या वरतून थोडंसं टाकलं आणि नंतर खालूनच येऊन टाकलेलं आहे, कारण वरच्या लास्टच्या फ्लोअरवरून पाणी हे येतच नाही, हवेमुळे पूर्ण क्रॉसमध्ये जात होतं आणि वायरिंग वगैरे होतं, त्यामुळे अजून काळजीपूर्वक केलेलं आहे. आणि हे सर्व Vlog तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्की बंगल्याचा टूर हवं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी बंगल्याचा टूर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे आहे आमच्याकडे मळवट भरणे म्हणतात. दोघीसुद्धा माम्यांना मळवट भरल्यावरती एवढ्या सुंदर दिसत होत्या, खूपच छान वाटत होत्या त्या. जसे की लग्नात वगैरे त्यांच्या मुलींच्या लग्नात मळवट वगैरे भरला जातो, तर त्या आत्ताच त्यांना असं वाटत होतं खूप सुंदर, दोघींनाही छान दिसत होतं. आणि त्यामुळे तर चला मग आता हे असे कंटिन्यू Vlog बघत राहा, जेणेकरून तुम्हालाही खूप छान असं वाटेल. आणि व्लॉगच्या माध्यमातून मी जेवढं मला जमेल तेवढं मी तुम्हाला तुमच्यासमोर सादर करत आहे. आणि thank you. आणि जर Vlog आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण हा Vlog हा असाच कंटिन्यू लास्टपर्यंत राहील, ते सॉन्गच्या माध्यमातून वगैरे राहील. Thank you.